म्हणून मेंढके मामा टॉवेलने एका बाजूला हाणून काढतात, ते झालं निस्वार्थी. अनुभव आले अंगा ते या जगात देतात. मारण्यास सुद्धा दोन प्रकार आहेत गाड्या, स्वार्थी आणि निस्वार्थी. मामाने सांगितलं मारू नका, पण मारावं लागते एकांदरीत का, तर पाचही बोट सारखी नसतात, लय रगीला असतात काय काय मेंढर. <laughs> लक्ष द्या, ते त्याला माहिती असतं, जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळे. लक्ष द्या, मामाने त्याच्या कपाळाला भंडारा लावला, हातामध्ये काठी दिली, खांद्यावरती घोंगडी दिली, सांगितलं बाबा मेंढ्या राख. तो डोंगरावरती गेला, उड्या मारू लागला, नाचू लागला, गाऊ लागला, गात गात म्हणायचा भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामा. हे भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामा साठी, राखी तो मेंढरा बाळू मामा. हे भाग्य येणार देहा तुला मानसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाची जुळाला, रेशीम धागा बाळू मामाची जुळाला, रेशीम धागा बाळू मामाची जुळाला. हे भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, भंडारा कपाळी हाती घोंगड न काठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढरा बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बाळू मामा. तो नाचू लागला, गाऊ लागला, भाग्याने जन्म मला मानसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला. आणि आज तुमचा आमचा सुद्धा धागा मामाशी जुळलाय, म्हणून तुम्ही आम्ही मामाच्या दरबारात आलो, कुणीही येत नाही. बाळू मामाने त्याला सांगितलं मेंढ्या राख. तो डोंगरावरती गेला, मेंढ्या राखू लागले. आणि जाहीर आहे का, बाळू मामांची मेंढी राखलेला माणूस जीवनात कधीच वाया जात नाही, कधीच वाया जात नाही, कधीच. का तर करशील सेवा तर खाशील मेवा. मामाचं ब्रीद आहे, अरे जो कोणी माझा भक्त आहे ना, जो कोणी माझा चाकर आहे ना, ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय ना, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही. आणि जो कोणी माझी सेवा करेल ना, त्याला मेवा दिल्याशिवाय हा बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द माझ्या बाळूमामाचा आहे. म्हणून इथं सेवेला किंमत आहे गड्या, इथं तुमच्या तुमच्या धनीला दौलतीला किंमत नाही. किती सेवेला किंमत आहे सांगू का? किती सेवेला? महिला मंडळ इकडे बघा, सेवेला किती किंमत आहे, किती किंमत आहे ऐका. आरती झाल्यानंतर पहिली पंगत कुणाची हो? पुढाऱ्याची.
कुणाची? मेंढके मामाची. का? सेवेला महत्व. कुणाची पंगत आहे पहिली? मेंढके मामाची. ते त्या 15 नंबर पालखीवर त्या दिवशी म्हणलं, मामा आम्ही बुवा आहे आम्हाला, म्हणजे माग सर पहिले माग फुकाट आलायच वैर माग सर म्हणले, अजिबात नाही. पहिली पंगत मेंढक्याची आणि नंतर महाराजन मग महिला बसतील. अजिबात नाही गड्या. या मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे, इथं पैशाला किंमत नाही, इथं तुमच्या तुमच्या बाकीच्या कुठल्या गोष्टीला किंमत नाही. म्हणून मामाच्या दरबारात येत असताना नेहमी नम्र होऊन या. मामाच्या दरबारात येत असताना नेहमी त्यांचं चाकर होऊन या. का तर मामांपशी करतुम अकर्तुम अन्यथा करतुम शकते. मामा करतात काय ऐका, मामा करतात काय? अरे ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये, ज्याला पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये, चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात नवे नवे. अरे निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याची ताकद या जगाच्या पाठीवर कोणाची असेल तर फक्त मामाची. विठाला विठाला. आणि मामांचं कार्य सगळ्या संतांपेक्षा वेगळं कसं का? तर सगळे संत महात्मे आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. लक्ष द्या वाक्याकडे. जगाच्या पाठीवर जेवढे काय संत महात्मे, सगळे संत आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. पण ऐका, या जगाच्या पाठीवर एकमेव संत असे ज्यांचं नाव श्री संत सद्गुरू बाळूमामा. अरे रानोमाळी गावागावाने गल्ली बोळाने नवे नवे अख्ख्या जगभर फिरून अख्ख्या जगाचं कल्याण करणारे एकमेव संत माझे बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. आज 18 पालख्यांद्वारा माझे बाळूमामा अख्ख्या जगभर फिरतात आणि जगभर फिरत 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 महाराज तुम्हा आम्हाला सावध करत असतात. एका सवंगड्याने विचारलं, मामा तुम्ही सामान्य नाही मामा, नदी दुभंगावता, चालता येत नाही त्याला चालवता आणि पुत्रिकाला संतान देता, अशक्य सुद्धा शक्य करता. मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. बाळूमामाने सांगितलं, वेड्या माझी काय सेवा करता, मी ज्या देवाची सेवा करतोय त्याची सेवा करा. बाळूमामा कुठल्या देवाची सेवा करत होते? कुठला फोटो आहे तिथं दुसरा देव कोण आहे? विठ्ठलाचा, बरोबर आहे. कोणाची भक्ती करत होते? पांडुरंगाची भक्ती करत होते.